अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याच्या मागणीसाठी शिक्षकांकडून प्रतिकात्मक अर्थसंकल्पाची होडी करीत शिक्षकांकडून बोंबाबोंब सरकारच्या नावाने शिक्षकांचा शिमगा होडीचं औचित्य साधून परभणी येथे राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या नेतृत्वात आज शेकडो शिक्षकांनी प्रतिकात्मक अर्थसंकल्पाच्या प्रतिमेची होडी करीत सरकारच्या विरोधात बोंबाबोंब करून शिमगा साजरा केला मागील वीस वर्षापासून शिक्षक वाढीव टप्पा अनुदानासाठी आंदोलन करीत आहेत निवडणुकीपूर्वी शिक्षकांनी आझाद मैदानावर छेडलेलं उपोषण मागे घेण्यास सरकारने भाग पाडून वाढीव टप्पा देण्याचे आश्वासन दिले होते मात्र नुकताच सदर केलेल्या अर्थसंकल्पात शिक्षकांना अनुदान मिळेल असं वाटत असताना या अर्थसंकल्पात वाढीव टप्पा देण्यासंदर्भात कुठलीच तरतूद केली नसल्याने संतप्त झालेल्या अनेक शिक्षक संघटनांनी एकत्र येत सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करीत वाढीव अनुदान टप्पा तत्काळ देण्याची मागणी केली यावेळी मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे अर्थमंत्री अजित पवार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विरोधात शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी करीत बोंबाबोंब आंदोलन करीत जिल्हाधिकारी मार्फत जिल्हाधिकारीमार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र <smodEM> राज्य शालेय शिक्षण विभाग मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई व अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले परभणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बहुम आंदोलन या ठिकाणी करत आहोत आज शिमग्याचा दिवस होळीचा दिवस आजच्या दिवशी वाईट गोष्टींची होळी केल्या जाते पण आज आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार शिक्षकांसाठी जी वाईट गोष्ट आहे आजचा अर्थसंकल्प हा या या अर्थसंकल्पाची होळी करून आम्ही या शास्त्राचा निषेध करत आहोत इलेक्शन पूर्वी निवडणुकीपूर्वी सर्व मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना आश्वासन दिलं होतं आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो की आमचं आम्ही तुम्हाला हे पुढील वाढीव टप्पा येणाऱ्या दे काळामध्ये दे देऊ आणि त्या संदर्भात दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्या शासनाचा आदेश पारित झाला की आम्ही वीस टक्क्याचा वाढीव टप्पा हा देऊ करू म्हणून पण शासन आल्यानंतर आजचं कालच्या अधिवेशनामध्ये कालच्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या अंशतः शिक्षकांसाठी एका रुपयाचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाहीये ही आमची शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शासनानं सगळ्या तमाम शिक्षक जमातीचा शिक्षक जातीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि म्हणून या सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री या सगळ्यांचा निषेध आम्ही आज या ठिकाणी अर्थसंकल्पाची होळी करून या ठिकाणी करत आहोत येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत अनुदान भेटणार नाही तोपर्यंत आमची अनुदानाची अनुदान मागण्याची जी आमची आंदोलनाची भूमिका आहे ही याचीच राहणार आहे अनुदान म्हणजे आम्ही काही फुकट पैसे मागत नाहीत माझा शिक्षक आज वाडी वस्ती तांड्यावर शहरातून खेड्यापाड्यातून आज घाम गाळतोय आणि त्या घामाचं दाम आम्ही या ठिकाणी शासनाला मागत आहोत पण शासन याकडे याक अक्षम दुर्लक्ष करत आहेत पण ठीक आहे आज तुम्ही सत्तेवर बसला आहात पण आम्ही मागणाऱ्याच्या भूमिकेत आहोत पण एक वेळ लक्षात लक्षात ठेवा की एक वेळ आमची येणार आहे आम्ही ज्यावेळेस आमच्या हातामध्ये शस्त्र येईल मतदानाचं त्यावेळेस हे तक्ता पलट केल्याशिवाय हे शिक्षक लोक राहणार नाहीत म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आमचा विचार करा आम्हाला राजकारण नको आहे ज्याला आमदार व्हायचं त्यांनी आमदार व्हावं ज्याला खासदार व्हायचं त्यांनी खासदार व्हावं ज्याला मुख्यमंत्री व्हायचं मुख्यमंत्री व्हावं आम्हाला त्याच्याशी काही देणं गेलं नाही आज आमचं संसार उपाशी मोठी काम करतायत आज आमचा संसार उघड्यावर पडायची वेळ आलेली आहे माझे बांधव या ठिकाणी रिटायरमेंटला आलेले आहेत पण आज त्यांना आजही शंभर टक्के पगार मिळत नाही म्हणून आज आमची शासनाकडे ही मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या सगळ्यांच्या पगारांची व्यवस्था शासनाने करावी यापूर्वी आपण मोर्चा काढला होता मोठ्या प्रमाणात पण शिक्षण मंत्री असो किंवा शिक्षक आमदार असो यांना काहीही फरक पडला नाही आपलं पुढचं पाऊल काय हे पहा आम्ही शिक्षक आहोत आम्ही मार्गाने जाणार आहोत भाषेमध्येच आम्ही घोषणा देणारी माणसं आहोत आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं करत आहोत आम्ही आमच्या पद्धतीनं पोटतिडकीनं या ठिकाणी उपोषणाची भूमिका घेतलेली आहे आझाद मैदानावर चोपन्न दिवस आमचे बांधव त्या ठिकाणी बसले होते पण शासनानं कुठेतरी ऐकल्याचं दाखवलं सोंग घेतलं आणि एक देनी जियार जियार खोटा त्यांनी जे आर त्या ठिकाणी पारित केला त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवीत झाल्या आम्हाला असं वाटलं की आता हे आंदोलनाचं आमचं काम झालेलं आहे पगार आता पुढच्या महिन्यात आम्हाला मिळेल पण शासनानं त्यांचा जी आर खोटा ठरवत या ठिकाणी त्या आमच्या प्रश्नाला बगल दिलेली आहे म्हणून आंदोलन त्या ठिकाणी आम्ही जे थांबलो होतं ते आज होळीच्या निमित्तानं आजपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करत आहोत